Mauli Mauli. जगदगुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आषाढी वारी दोन हजार तेवीस. पंढरीची वारी हा सगळ्यांचा सोहळा आहे. संतांच्या पालख्या खांद्यावर नाचवत लाखो वारकरी दरवर्षी पंढरपूरला जातात. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रातील हजारो वर्षापासून चालत आलेली परंपरा. फार पूर्वी म्हणजे तुकोबांच्याही आधीपासून पंढरीची वारी पायी करण्याची प्रथा तुकोबांच्या घराण्यात होती. तुकोबांचे आठवे वंशज विश्वंभर बाबा वारी केल्याचा उल्लेख महिपतीकृत Tukaram चरित्रात सापडतो. नंतर Tukaram महाराजांचे सुपुत्र नारायण महाराजांनी पालखी सोहळा सोळाशे पंच्याऐंशी साली सुरू केला. त्याला या वर्षी तीनशे अडतीस वर्ष झाली आणि कालांतराने ही पालखी बैलजोडी असलेल्या रथात येऊन पंढरीत जाऊ लागली. वारकरीमध्ये अनेक दिंड्या सहभागी होत असतात. त्यामधीलच आळंदी येथून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर Maharaj यांची पालखी आणि देही Dehu येथून जगद्गुरू Tukaram Maharaj यांची पालखी निघते. चला तर मग जाणून घेऊयात यावेळेसच्या Tukaram Maharaj पालखी सोहळ्याचे वेळापत्रक. संत Tukaram महाराजांच्या यांच्या पालखीचे दहा जूनला Dehu येथून प्रस्थान होणार आहे आणि मुक्काम इनामदार वाडा येथे असेल. रविवार अकरा जूनला पालखी सकाळी साडेदहा वाजता येथील इनामदार वाड्यातून निघून औद्योगिक नगरीकडे आकुर्डी येथील दुसऱ्या मुक्कामासाठी रवाना होईल. सोमवार बारा जूनला नानापेठ श्री निवडुंगा Vitthal मंदिरात मुक्काम करेल. मंगळवार तेरा जूनला पालखी येथे दिवसभर भाविकांना दर्शनासाठी मुक्कामासाठी असेल. बुधवार चौदा जूनला लोणी काळभोर येथून, गुरुवार पंधरा जूनला यवत, शुक्रवार सोळा जूनला वरवंड, शनिवार सतरा जूनला उडवंडी गवळ्यांची, रविवार अठरा जूनला बारामती, सोमवार एकोणीस जूनला सणसर, मंगळवारला वीस जून आथुर्णे येथील पहिले गोल रिंगण व मुक्काम, बुधवार एकवीस जून रोजी निमगाव केतकी येथे असेल. गुरुवार बावीस जूनला इंदापूर येथे असेल दुसरे गोल रिंगण व मुक्काम. शुक्रवार तेवीस जून रोजी सराटी येथे असेल. शनिवार चोवीस जून रोजी सकाळी निरास्नान व दुपारी तिसरे गोल रिंगण आणि रात्रीचा मुक्काम अकलूज येथे होईल. रविवार पंचवीस जून रोजी सकाळी माळीनगर येथील पहिले उभे रिंगण होईल व रात्री बोरगाव येथे पालखी मुक्काम करेल. सोमवार सव्वीस जून रोजी सकाळी धावा व रात्री पालखी मुक्काम पिराची कुरोली येथे होईल. मंगळवार सत्तावीस जून रोजी बाजीराव विहीर येथे उभे रिंगण व रात्री वाखरी येथे मुक्काम होईल. बुधवार अठ्ठावीस जून रोजी पालखी वाखरीवरून पंढरपुरात दाखल होईल. दुपारी उभे रिंगण होईल व त्यानंतर पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री संत Tukaram महाराजांच्या मंदिरात नवीन इमारत येथे होईल. बुधवार एकोणतीस जून रोजी पालखी श्री क्षेत्र पंढरपूर श्री संत Tukaram Maharaj संस्थान मंदिर येथे मुक्कामी असेल.
गुरुवार दिनांक एकोणतीस ते सोमवार दिनांक तीन जुलै रोजीपर्यंत पर Palkhi Sohala मुक्काम प्रदक्षिणा मार्गावरील श्री संत Maharaj मंदिराच्या नवीन इमारतीमध्ये पंढरपूर येथे असणार आहे. तीन जुलैला दुपारी काला झाल्यानंतर Palkhi परतीच्या प्रवासाला सुरुवात करेल. Palkhi परत येताना दहा दिवसांचा प्रवास करून तेरा जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास Dehu येथे विसावेल. तर असा असेल यावेळेच्या जगदगुरु श्री संत तुकाराम महाराज पालखीचे वेळापत्रक. धन्यवाद. Mauli Mauli. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.